हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बळी सुकटचं कालवण कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी ते बळी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, जेणेकरून ते नरम पडतील आणि त्याच्यामध्ये जर रेती वाळू काही लागली असेल घाण ती निघून जाईल आणि तळाशी जाऊन बसेल. तर अशा प्रकारे साधारण अर्धा तासभर मी हे भिजत ठेवलेले आहेत. तर इथे अर्धा तास झालेला आहे. मी इथे टोप तापत ठेवलेला आहे मीडियम फ्लेमवरती. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर तेल आपण चांगलं तापू द्यायचं आहे. तर त्यासाठी एक चम्मच तेल वापरायचं आहे. तर इथे तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण टाकणार आहोत. तर मी इथे दोन ते तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणीच्या बारीक चिरून. तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. तर लसूण चांगली लालसर झाली की त्याच्यामध्ये आपण उरलेले साहित्य टाकणार आहोत. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर कांदा लाल झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. तर इथे कांदा चांगला लाल झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तर इथे एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, कारण याच्यामध्ये मी कैरीची फोडंसुद्धा टाकणार आहे. तर टोमॅटोसुद्धा चांगला नरम होऊ द्यायचा आहे. तर इथे टोमॅटो नरम झालेला आहे. आपण मसाले टाकून घेऊयात. पाव चम्मच हळद आणि दीड चम्मच लाल तिखट. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्यानुसार ठेवू शकता. तर इथे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. त्यानंतर आपलं वाटप टाकायचं आहे. तर इथे सुकं खोबरं आणि कांद्याचं वाटप टाकणार आहे मी एक चम्मच. हे वाटप कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या चॅनलमध्ये आहे आधीच. तर हे सुद्धा वाटप तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे वाटप फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बळी आणि बटाटा शिजेल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आधी हे पाण्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घेऊयात. जर कुठे गुठळ्या असतील तर त्या मोडतील. तर इथे मी साधारण दोन ते तीन कप पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी एक बटाटा टाकत आहे मीडियम साईजचा. त्यानंतर भिजत घातलेली जी बळी आहे ती स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी ते अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. हे मीठ चांगलं मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये आणि साधारण पाच ते दहा मिनटं आपण हे मीडियम फ्लेमवरती शिजू देऊयात, जेणेकरून बटाटा चांगला शिजेल. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कैरी टाकून सुद्धा ती कैरी शिजवून घ्यायची आहे.
तर इथे दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता ते बटाटा चांगला शिजलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे चमचच्या साहाय्याने ते कट करून बघू शकता. तर इथे बटाटा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी फोडी करून घेतलेले ज्या कैरी आहेत ते टाकणार आहे. तर इथे मी दोन कैऱ्या स्वच्छ धुवून अशा प्रकारे सोलून बारीक बारीक कापा करून घेतलेली आहे, ती टाकणार आहे. तुम्ही याऐवजी कोकमसुद्धा टाकू शकता, पण कैरीने याची खूप छान चव येते. तर आता ही कैरीसुद्धा आपण याच्यासोबत शिजवून घेणार आहोत. तर इथे बळीच्या सुकटाचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.